कल्याण dombivli महानगरपालिकेने आता Chennai pattern नावाने अ, कल्याण dombivलीतल्या शहरातल्या प्रमुख भागांमधला कचरा उचलण्याचं एक नवीन अ, कंत्राट आणलेलं आहे. मात्र कल्याण dombivli महानगरपालिकेमधले जे काही अ, सुज्ञ नागरिक आहेत आणि वारंवार ज्यांनी अ, अनधिकृत बांधकामं किंवा इथल्या कल्याण महानगरपालिकेतल्या प्रश्नांविषयी वाचा फोडलेली आहे, असे अ, श्रीनिवास घाणेकर आपल्यासोबत आहेत. घाणेकर साहेब, अ, मला सांगा की आता हा नवीन Chennai pattern राबवण्यात येणार आहे. आधीसुद्धा कचरा उचलण्याचं अ, प्रक्रिया कल्याण dombivli महापालिकेत होतच होती, तर तेव्हाची काय परिस्थिती आहे, आता या कंत्राट जो दिलेला आहे त्याच्यावरशी त्याविषयीचे वेगवेगळे काय वाद आहेत का, आणि अ, विल्हेवाटीबद्दलची तुमच्याकडे हा जो कचरा आहे त्याची विल्हेवाट जी महापालिका करते त्याच्याविषयीची काय वेगळी माहिती आहे?
मुळात पंधरा ते लाख पंधरा ते वीस लाख मेट्रिक टन एवढा आधारवडीला कचरा आधी उपलब्ध आहे. त्याच्यावरती प्रोसेस करण्याचं टेंडर केलं गेलं, ते नॅफकॉप किंवा सौराष्ट्र कंपनीला दिलं गेलं. दोन वेगवेगळ्या कंपन्या होत्या. सौराष्ट्र कंपनी आणि नॅफकॉप कंपनी यांना टोटल सत्तेचाळीस पॉईंट पंचवीस कोटी रुपये पेमेंट दिले गेले. आणि ब-, Chennai pattern मध्ये दरवर्षी पंच्याऐंशी कोटी रुपये, नीट लक्षात घ्या, रक्कम फार मोठी आहे, पंच्याऐंशी कोटी रुपये महापालिका कंत्राटदाराला देणार आहे पुढची दहा वर्ष, म्हणजे साडेआठ अब्ज रुपये कंत्राटदाराच्या घशात महापालिका तुमच्या आमच्याकडनं जमा करून घेतले जाणार आहेत पैसे, आणि ते महापालिका कंत्राटदाराच्या घशात गेले, घातले जाणार आहेत. याच्यामध्ये तीनशे रुपये प्रत्येक नागरिकाकडनं, अ, कचरा संकलन कर वाढीव मागणार आहे. कचरा संकलनासाठी म्हणून सहाशे रुपये अगोदरच घेते महा-, कल्याण dombivli महानगरपालिका, त्यात वाढीव नागरिकांकडनं तीनशे रुपये घेतले. म्हण-, मी जर कधी त्याच्यावरती प्रोसेस करतो आणि माझ्या घरचा ओला किंवा सुका कचरा बाहेर जातच नाही म्हणून मला महापालिका, अ, टॅक्स रिबेट देते पाच टक्के, आणि तुम्ही मात्र त्याच्यावरती कोणती प्रोसेस न करता जर कधी घेत, अ, करत असाल तर तुम्हालाही तेवढाच, अ, कर आणि मलाही तेवढाच कर, म्हणजे हेल्मेट घालणाऱ्याला पण तेवढाच दंड आणि न घालणाऱ्याला पण तेवढा दंड, अशी परिस्थिती निर्माण होते. पंच्याऐंशी कोटी रुपये कु-, अ, कुठून घेतले जाणार आहेत? तर नागरिकांकडनं घेतले जाणार आहेत. नागरिकांकडनं कसे घेतले जाणार? तर बेकायदेशीर आहे. या बजेटमध्ये एकतीसशे तीस कोटी रुपयेचं बजेट, अ, इंदुराणी जाखडांनी, अ, सादर केलं, त्याच्यामध्ये कोणताही करवाढ नसलेला अर्थसंकल्प म्हणून जाहीर केला. मग त्याच्यावरती तीनशे रुपये मागच्या दराने घेण्याचं कारण काय?
कोणत्या तरी कंत्राटदाराकडे जाणार आहेत का पैसे? नागरिकांचे पैसे महापालिका जमा करून कंत्राटदाराच्या खिशात घाल-, घालणार का? बरं, त्यातनं महापालिकेला काडी इतकं उत्पन्न मिळणार नाही. माझ्याकडे काही लेखी ब-, उत्तर आहेत. पहिले नॅफकॉप कंपनीला ओला आणि सुका कचरा वेगळा करायचा होता. नॅफकॉप कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट संपलं आणि नॅफकॉप कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर आता नवीन चेन्नई chennai pattern आलं, त्यांनाही प्रोसेस करण्याचं काम दिलं गेलं. प्रोसेस करणार म्हणजे काय करणार? ओल्या कचऱ्यावरती वेगळी प्रक्रिया केली जाते, सुक्या कचऱ्यावरती वेगळी प्रक्रिया केली जाते आणि त्यातनं उरलेला, अ, जो ओला कचरा असतो ज्याच्यावरती प्रोसेस होत नाही त्याचं बायोमायनिंग केलं जातं. बायोमायनिंगसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे जागा नाही आहे. म्हणजे कोणत्या तरी ग्रामीण भागामध्ये त्यांनी कचरा टाकायचा, बायोमायनिंग करायचं, त्या ग्रामपंचायतीचा ठराव आहे का तुमच्याकडे? नाही आहे. याचा अर्थ याच्यामध्ये पूर्ण नॅफकॉप कंपनी असेल, सौराष्ट्र कंपनी असेल किंवा chennai pattern असेल, याच्यामध्ये प्रचंड मोठा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. आणि माझा स्पष्ट आरोप आहे याच्यामध्ये प्रशासन नाईन्टी नाईन पर्सेंट दोषी आहे. कंत्राटदार आहेत, कंत्राटदाराच्या बरोबर हँड इन ग्लोव्ह ज्याला म्हणतात तसा प्रकार आहे. प्रशासन पूर्णपणे दोषी आहे याच्यामध्ये. कोणताही प्रोसेस न करता जर कधी आमच्याकडनं फक्त कर रूपातनं तीनशे रुपये प्रत्येक घरटी जर कधी वाढीव घेणार असाल, सहाशे रुपये आमच्याकडनं अगोदरच घेताय तुम्ही. जो महापालिका कल्याण डोंबिवली महानगरपालिका एकमेव महापालिका अशी आहे की जे कर आकारतं. आता मुंबई कॉर्पोरेशनला ह्या बजेटमध्ये प्रस्तावित केलं त्याच्यावर आरडाओरडा झाला. म्हणजे मुंबई महापालिका सहाशे रुपये घेत नाही, कल्याण डोंबिवली महानगरपालिका मात्र गेले काही वर्ष आमच्याकडनं तो कर वसूल करते. आणि याच्या विरुद्ध ब-, भाजपच्या एका यांच्यानी राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्याला आंदोलन घ्यायचं ठरलं होतं. प्रशासनाने डोळे वटारल्यानंतर गप्प बसले. नागरिकांचा विचार कोणीच करणार नाही का? मला कोणत्या राजकीय पक्षावरती टीका करायची नाहीये, पण नागरिकांच्या पैशाचा विनियोग कसा करणार, नागरिकांचा विचार कसा करणार, कोणीच करणार नाहीये. आत्ता असलेल्या उपलब्ध असलेल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करणं हे तसं राहतं. तुम्ही आत्ता आदरवाडी डम्पिंग ग्राउंड बंद केला असा महापालिकेचा क्लेम आहे. महापालिकेचा क्लेम आदरवाडी डम्पिंग बंद केल्यानंतर उंबरठ्याला चालू झाला. आता तुम्ही उंबरठ्याला जाऊन बघा, उंबरठ्याला जावत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही एका डम्पिंग ग्राउंडमधनं दुसरं डम्पिंग ग्राउंड नव्याने उभं केलं. जी ओरड आदरवाडीच्या आजूबाजूच्या लोकांची होती ती उंबरठ्याच्या आजूबाजूच्या लोकांची झाली. बाराव्याला सेम आहे.
आणि ह्यांनी ग्रीन ट्रायब्युनलनी, नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलनी स्पष्ट आदेश देऊन सुद्धा महापालिका त्याला वाटाणा जास्त झाला होता.
काय आदेश होते?
सातशे मेट्रिक टनवरती प्रोसेस कशी करायची? तीनशे शहात्तर दिवस ब-, महापालिकेचं ब-, बिल्डिंग प्लॅन मंजूर करण्याचे अधिकार काढून घेतले होते हायकोर्टाने, तीनशे शहात्तर दिवस. आणि रवींद्रन साहेबांनी, रवींद्रन त्यावेळेला उ-, उ-, आयुक्त होते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे, त्यांनी ॲफिडेविट फाईल केलं एन जी टीला, नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलला, की सातशे मेट्रिक टन रोजचा कचरा जमा होतो आमच्याकडे. सातशे मेट्रिक टनमध्ये पन्नास पन्नास टक्के जरी आपण ओला आणि सुका कचरा असं वेगळं वेगळं घेतलं तर ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून आणि सुक्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून महापालिकेला उत्पन्न मिळणं अपेक्षित होतं. ते महापालिकेला सिंगल रुपये उत्पन्न नाही, प्लस पंच्याऐंशी कोटी रुपये जर कधी कंत्राटदाराच्या घशात घालायचे असतील तर हे कशासाठी सगळं चाललंय? कोणत्या तरी कंत्राटदाराचा, कोणत्या तरी राजकारणाचा भलं करण्यासाठी हे सगळं चाललंय का? कचरा हे ॲसेट आहे. कचऱ्यापासून वीज निर्मिती, कचऱ्यापासून खत निर्मिती, म्हणजे महापालिकेला उत्पन्न मिळेल की नाही? बायो, ब-, ब-, बायोगॅस त्याच्यामधनं निर्माण होणार, म्हणजे वाहनांसाठी सी एन जी जो आहे तो ब-, कल्याणला अवेलेबल होईल. करायची योजना कोणती तरी, आणि नंतर त्या महापालिकेकडनं पैसे वसूल करायचे फक्त, कोणतंही काम करायचं नाही. हा कंत्राटदाराचा खाक्या आहे, कोणताही कंत्राटदार असो. आणि, अ, राजकारणी लोक ह्याच्या पाठीमागे असल्याशिवाय कंत्राटदार ही डेअरिंग करत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. प्रशासनाकडनं फक्त पैसे वसूल करायचे, प्रशासन नागरिकांवरती पैसे लावतं आणि नागरिक निमूटपणे त्याचा टॅक्स भरतं.
हे chennai pattern हे समाधानकारक उत्तर आहे, असणार आहे का?
बिलकुल असणार नाही, बिलकुल असणार नाही, कारण आधीचा अनुभव अतिशय विदारक आणि कटू आहे. चेन्नई पॅटर्ननी साडेआठ अब्ज रुपये त्यांना चेन्नई पॅटर्नमध्ये त्या कंत्राटदाराच्या घशात जाणार आहेत. सुमित, अ, म्हणून कोणी कंत्राटदार आहे, त्या कंत्राटदार, हा कंत्राटदार कुठून आला, याला अगोदरचा अनुभव काय, याचा कधी विचार केला का? कचरा उचलण्याचा याच्याकडे अनुभव काय, कचरा प्रक्रिया करण्याचा याच्याकडे अनुभव काय, कधी विचारणा केली का? आम्ही साडेआठ अब्ज रुपये फक्त त्याला देणं लागतो. म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये राहायचं आणि फक्त पैसे द्यायचे आपण, सुखसोयी कोणत्याही, अ, उपभोगायच्या नाहीत, असं चित्र उभं राहतं की नाही? सर्वात जास्ती कर असलेली महापालिका, बहात्तर टक्के कर असलेली महापालिका कल्याण डोंबिवली महानगरपालिका. त्या सहाशे रुपये कर संकलन कर पहिल्यांदा आम्ही वसूल करायला लागलो, म्हणजे सहाशे रुपये वाढीव गेले. आता तीनशे रुपये त्या कंत्राटदाराच्या घशात घालण्यासाठी महापालिका आमच्याकडनं जमा करणार, वाढीव घेणार आहे, नऊशे रुपये घेणार आहे प्रत्येक घरटी. प्रत-, कमर्शियल आस्थापनांचे वेगळे, हॉटेलांचे वेगळे.
कल्याणला उतर उतरल्यानंतर आमच्याकडे वेश्या, आमच्याकडे रिक्षावाले, आमच्याकडे कचरा, आमच्याकडे वाहनाची गटारं, हेच बघायला मिळतं आम्हाला. आम्ही टॅक्स भरायचा कशाला? आम्ही लॉजिंग बोर्डिंग फक्त वापरतो कल्याण म्हणून.
आपण आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचे उपायुक्त अ, श्री अतुल पाटील यांच्याकडे आलेलो आहोत. तर अ, सर नमस्कार जनवाणीमध्ये. अ, माझा मुख्य प्रश्न असा आहे की आता नव्याने अ, chennai pattern अ, नावाने आपण सगळीकडे अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला जो कचरा आहे त्याचा उचलण्याचं नवीन काम दिलेलं आहे, तर त्या संदर्भात अनेक संभ्रम आहेत लोकांमध्ये, तर ते दूर करावेत म्हणून आपण तुमची भेट घेतलेली आहे. तर माझा पहिला प्रश्न आहे की अ, या याची एक थोडक्यात आम्हाला माहिती सांगा की हा काय पॅटर्न राबवला जाणार आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आणि त्याचा लोकांना काय उपयोग होणार आहे आणि अ, त्याच्यानंतर आधीचा काय याबाबतचा अनुभव होता महापालिकेचा.
नमस्कार, मी अतुल पाटील, उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन. अ, आपण आता नुकतीच अ, कल्याण डोंबिवली शहरामधील घनकचरा व्यवस्थापनाअंतर्गत अ, कचरा संकलन, वाहतूक, रस्ते सफाई व एकंदरीत वॉर्ड स्वच्छता या कामाचा नुकताच शुभारंभ केलेला आहे. अ, त्याच्यानंतर आपण आता ते प्रत्यक्ष कामही सुरुवात केलेलं आहे. त्याच्यामध्ये I TAC initial total area cleaning या माध्यमातून आपण जे काही डी टू जे हे आपले जे वॉर्ड आहेत, सात वॉर्ड, याच्यामध्ये आपण ही संपूर्ण संकल्पना राबवतोय. तर त्याच्यामधल्या आपण फेज वाईज याचं हस्तांतरण करतोय. तीन फेजमध्ये केलेलं आहे याचं हस्तांतरित. पहिल्या फेजमध्ये डी जे एफ वॉर्ड आपण हे हस्तांतरित करतोय आणि त्याच्यानंतर पुढचे वॉर्ड हे प्रॉबेबल पुढच्या जून आमच्या एंडपर्यंत आपण संपूर्ण हे वॉर्ड सुमित एल्कोप्लास्ट ही जी आपण एजन्सी नेमलेली आहे त्याला आपण हस्तांतरित करतोय. बेसिकली जुने जे सगळे टेंडर असतात कचरा संकलन आणि वाहतुकीचे, तर याच्यामध्ये वजन वेट बेस असतात. म्हणजे जेवढं वजन तो कॉन्ट्रॅक्टर उचलतोय त्याला एक सर्टन टिपिंग पिन गुणलं जातं आणि ते त्याचं बिल येतं आणि ते बिल अदा केलं जातं. परंतु या टेंडरमध्ये मुळातच हा डिफरन्स आहे, हे फक्त वेट बेस्ड टेंडर नाही, तर हे क्लिनलीनेस बेस्ड टेंडर आहे. याच्यामध्ये जे काही ठेकेदाराला पेमेंट दिलं जाणार आहे ते वॉर्डच्या किंवा त्या भागाच्या क्लिनलीनेसवर अवलंबून आणि याच्यामध्ये पंचेचाळीस की परफॉर्मन्स इंडिकेटर आहे. तर ते की परफॉर्मन्स इंडिकेटर जर त्यांनी फुलफिल केले तरच त्याला पूर्ण पेमेंट अदा होणार आहे, अन्यथा त्याच्यामध्ये दंड होणार आहे. की परफॉर्मन्स इंडिकेटरमध्ये आपण वेगवेगळे क्रायटेरिया ठेवले, त्याला वेटेज दिलंय. समजा पहिला इंडिकेटर असेल की त्यांच्या ज्या गाड्या आहेत, समजा टिपर आपल्याकडे एकशे सहासष्ट आहेत, ते टिपर प्रत्यक्ष पार्किंग स्लॉटवरून बाहेर पडले, तर तो एक इंडिकेटर फुलफिल होईल. बाहेर पडल्यानंतर जे पहिलं गेट आहे, गेट म्हणजे आपण म्हणतो की समजा एखादी सोसायटी असेल तर सोसायटीमधून जिथून कचरा कलेक्शन केला तर त्या गेटपर्यंत त्या टाइममध्ये पोहोचला तर दुसरा इंडिकेटर पूर्ण होणार आहे. असे इंडिकेटर याच्यामध्ये दिलेले आहेत. मॅन पॉवरसाठी आपल्याला फेस रिकग्निशन सिस्टीम ठेवलेली आहे. जी मॅन पॉवर त्यांनी दिली पाहिजे ते फेस रिकग्निशन होऊन आपल्याकडे आपलं I triple C म्हणजे इंटिग्रेटेड कमांड कंट्रोल सेंटर आपण सर्वोदय मॉल येथे नवीन उभा केलेला आहे. तर त्याच्यामध्ये संपूर्ण ही सगळी यंत्रणा आपल्याला प्रत्यक्ष दिसणार आहे. हे मनुष्यबळ किती सध्या कार्यरत आहे, कोणत्या कोणत्या भागात कार्यरत आहे, त्याचबरोबर गाड्या कुठे दिलेल्या आहेत, कोणत्या भागात कार्यरत आहेत, याच्यामध्ये बफर गाड्याही असणार आहेत. म्हणजे अशी यंत्रणा आहे की गाडी एखादी बंद पडली तर त्याला पर्यायी व्यवस्था केलेली आहे आणि ती इन टाइम जाणार आहे. याचबरोबर या टेंडरमध्ये आपण ग्रीन वेस्ट कलेक्शनही समाविष्ट केलेलं आहे. म्हणजे जो काही झाडा पालापाचोळाचा जो कचरा निघणार आहे त्याच्याही उचलण्याची स्वतंत्र यंत्रणा आहे. त्याचबरोबर कार्कास रिमूव्हल, डेड ॲनिमल जे आहेत ते उचलण्यासाठी स्वतंत्र डेडिकेटेड यंत्रणा आहे. एक ते फोन आला तर त्या फोनवरून ती यंत्रणा तिथे जाईल, ते डेड ॲनिमल घेऊन त्याचं डिस्पोज ऑफ केलं जाईल. त्याचबरोबर आपण डिझास्टर मॅनेजमेंटसाठी समजा पाऊस आला, पाणी भरलं, तिथलं कचरा संकलन असेल, मॅनपॉवर शिफ्टिंग असेल किंवा अजून काही महापालिकेला मदत लागली तर ही डेडिकेटेड टीम तिथं कार्यरत राहणार. त्यामुळे अशा प्रकारचं कॉम्प्रिहेन्सिव्ह हे टेंडर आहे. फक्त कचरा उचलला, तो नेला आणि प्रोसेसिंग प्लांटला दिला तर त्याचे नाहीत पैसे. हे क्लिनलीनेस बेसवर आहे. तर या संपूर्ण शहरामध्ये वॉर्डमध्ये क्लिनलीनेस आला, रस्ते सफाई याच्या टेंडरमध्ये आपण ऍड केलेलं आहे, ती कन्सेशनरची जबाबदारी राहणार आहे. अजून एक नवीन कन्सेप्ट आहे लिटर फ्री कॉरिडॉर. म्हणजे ह्याच्यामधले जे काही कमर्शियल भाग आहे ते कमर्शियल भाग कचरामुक्त राहिले पाहिजे, याच्यासाठी डेडिकेटेड यंत्रणा ट्वेंटी फोर बाय सेव्हन असणार आहे. म्हणजे ती गाडी आणि तिथले पर्सन हे कंटिन्युअस त्यात मॉनिटरिंग करत राहते. किंवा कमर्शियल एरिया जिथं फुटफॉल जास्त आहे, रेल्वे स्टेशन असतील, बस स्टेशन असेल आपला, काही मोठे चौक असतील, तर तिथं ही यंत्रणा कार्यरत राहील. त्यामुळे अशा प्रकारचं हे एक क्लिनलीनेस बेस्ड कॉम्प्रिहेन्सिव्ह टेंडर आहे. आणि हे टेंडर आपण आता म्हणजे देऊन काम सुरू थोड्या दिवसात आता म्हणजे प्रत्यक्ष आयटॅक सुरू झालेला आहे, थोड्या दिवसात प्रत्यक्ष कामाला फील्डवर जाऊन गा घंटा गाड्याच्या माध्यमातून सुरुवात.
अ, म्हणजे सर हे फक्त संकलनाच्या संदर्भातलंच काम आहे, अ, म्हणजे ह्याच्यामध्ये प्रोसेसिंग इन्क्लूड नाही आहे. मग या प्रोसेसिंगची काय व्यवस्था आहे सध्या कल्याण dombivli महानगरपालिकेकडे?
आपल्याकडे प्रोसेसिंगसाठी तीन ठिकाणी आपले प्लांट आहेत. उंबरडेला आपला साडेतीनशे टन कॅपॅसिटीचा पर डेचा एक प्लांट आहे. त्याचबरोबर बारावेला आपल्याकडे दोनशे टन कॅपॅसिटीचा एक प्लांट आहे आणि आपण नुकताच नवीन dombivli ला शंभर टन कॅपॅसिटीचा प्लांट आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे दहा टन कॅपॅसिटीचे तीन छोटे छोटे बायोगॅसचे प्लांट आहेत. एवढी सगळी यंत्रणा आपल्याकडे सध्या कार्यरत आहे. आपण उंबर्डे येथे मिक्स वेस्ट आणि वेट वेस्ट याच्यावर प्रक्रिया करतो. वेट वेस्ट पासून तिथं खत बनवलं जातं. आपल्या खताला हरित ब्रँड हा राज्य शासनाचा ब्रँडही मिळालेला आहे, जेणेकरून F C O food control of organisation यांच्याकडून त्याला सगळे पॅरामीटर्स चेक करून आपल्याला शासनातर्फे हरित ब्रँड मिळालेला आहे. त्याचबरोबर आपण बारावे येथे ड्राय वेस्ट प्रोसेस करतो. त्याच्यामध्ये त्याचा आर डी एफ बनवून म्हणजे रिसायकलेबल मटेरियल बाजूला काढलं जातं, जे काही उरलेलं मटेरियल आहे त्याचं श्रेडिंग करतो आणि आर डी एफ बनवून ते सिमेंट फॅक्टरीला ॲज अ फ्युएल म्हणून आपल्याकडं पाठवलं जातं. त्यामुळे तिथेही ड्राय वेस्टवर प्रोसेसिंगची यंत्रणा आहे. त्याचबरोबर नुकताच आपण dombivli ला एक शंभर टनाचा प्लांट चालू केलेला आहे, त्याची ट्रायल रन आता सुरू आहे. तिथेही आपण काही जे काही वेट वेस्ट आहे तिथं पाठवतो, त्याच्यावर विंड्रोद्वारे खत बनवण्याची प्रक्रिया तिथेही सुरू केलेली आहे. अशा तीन प्रकारचे आहेत. त्याचबरोबर दहा टनाचे तीन बायोगॅस आहेत, एक आहे उंबरडेला, एक आहे कचोरेला आणि एक आहे आहेरेला आयरेला. हे तीन बायोगॅस आपले चालू आहेत. वॉर्डमधील जे काही वेट वेस्ट आहे त्या बायोगॅस प्लांटला पाठवलं जातं आणि तिथं त्याची प्रक्रिया केली जाते. त्यामुळे असे तीन प्लांट आपले प्रक्रियेसाठी सध्या कार्यरत आहेत.
पूर्वी ह्याच प्रोसेसिंगच्या याच्यामध्ये अ, वीज निर्मितीचे प्रकल्प केले जाण्याची एक अ, योजना होती किंवा बायोगॅस वगैरेचे केले होते, परंतु ते प्रत्यक्षात आलेले नाही आहेत. तर आता काही भविष्यामध्ये असे काही प्लॅनिंग आहेत का KDMC पुन्हा एकदा?
आपलं नेहमीच आपलं प्लॅनिंग आहे स्वच्छ भारत एक अंतर्गत आपण बरीच वा म्हणजे आपले प्रोजेक्ट जे आता मी तीन सांगितले ते स्वच्छ भारत एक अभियानामधून झाले होते. त्याचबरोबर बरेच व्हेकलही आपण खरेदी केल्या होत्या. स्वच्छ भारत दोन मध्येही आपण पर्यावरणपूरक शहर बनण्यासाठी आपण सगळ्या सी एन जी व्हेकल खरेदी केल्या. त्याच्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याहत्तर घंटागाड्या, अकरा डंपर, त्याबरोबर तेरा एल आर सी, चार पॉवर स्वीपर आणि दोन डस्ट मिटिगेशनचे व्हेकल ह्या सगळ्या आपण सी एन जी खरेदी केल्या. हे करण्याचं कारणच असं होतं की आपल्याकडे जे काही वेट वेस्ट येते तर एस बी एम टू अंतर्गत या वेट वेस्टवर प्रक्रिया करण्यासाठी आपण दोनशे पंधरा T P D tons per डेचा C B G compressed बायोगॅसचा plan आपण प्रपोज करतोय. एस बी एम अंतर्गत त्याला आपल्याला फंडिंगही मिळालेलं आहे. आपण त्याच्यासाठी एक वेळ टेंडरही कॉल होतं, त्याला अगदी इंटरनॅशनल बिडरही प्राप्त झाले. रिलायन्स आलं, हार्वेस्ट होतं, हिताची होते, म्हणजे मोठ्या त्या क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्या त्याच्यामध्ये आल्या. काही त्यांनी त्रुटी किंवा सजेशन सुचवल्या होत्या, त्या सजेशनसाठी आम्ही डेव्हलपर्स मीट म्हणजे इंटरनॅशनल जे डेव्हलपर आहेत याच्यामध्ये या टेक्नॉलॉजीमध्ये काम करतात, ड्राय एडी म्हणतो आपण त्याला, अनएरोबिक डायजेशन, ही नवीन एक टेक्नॉलॉजी आहे ती आपण याच्यामध्ये युटिलाइज करतोय. त्या इंटरनॅशनल एजन्सी किंवा डेव्हलपर बरोबर आमची मीट ही झाली, त्यांनी काही सजेशन दिलेले आहेत, ते सजेशन सगळे आम्ही इन्क्लूड करून याचेही टेंडर आम्ही लगेच या पुढच्या आठवड्याभरात फ्लॅश करतोय, ज्याच्यामध्ये दोनशे पंधरा टनाचा सीबीजी कॉम्प्रेस्ड बायोगॅस तयार होईल. त्याचबरोबर आपल्याकडे जो इतर वेस्ट आहे तर त्याच्यासाठी आपण एक इन्सिनरेशनचा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. साडेसातशे ते हजार टनापर्यंत तो प्रोजेक्ट आहे. तो आपण एम एम आर डी एला पाठवलेला आहे. त्याच्यात त्याचं वेटिंग करण्यासाठी तो I I टीला गेलेला आहे. ते वेटिंग होऊन आलं की त्याचंही प्रॉबेबल टेंडर होईल आणि एक वेस्ट टू एनर्जीचा एक चांगला प्रकल्प आपल्या KDMC मध्ये उभारेल.
सर, आता हा जो प्रोसेसिंग बद्दलच मोठी ओरड होते किंवा विरोध होतो, याचं कारण असतो त्याच्यातनं येणारा वास. तर मी एक असं ऐकलं होतं किंवा त्याच्याबद्दलचं की नाशिकमध्ये नाशिक महानगरपालिकेने त्याच्यावरती काही प्रक्रिया करून त्याचा वास कमी करण्यासाठी काही योजना राबवल्या होत्या, तसं काही आहे का योजना तुमच्याकडे?
आता जो मी म्हटलं की आपल्याला दोनशे पंधरा टनाचा आपण C B G compress bio, त्याच्यामध्ये आपण ड्राय एडी म्हणतो आपण, एनारोबिक डायजेशन हे वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये कंटेनरमध्ये आपल्याला तो जो काही वेस्ट आहे त्याच्यावर प्रक्रिया केली जाणार आहे, त्यामुळे वासाचं प्रमाण याच्यामध्ये अगदी निग्लिजिबल, म्हणजे वास येणारच नाही, याची आपण दक्षता याच्यामध्ये घेत आहोत. वेस्ट एनर्जी प्रकल्प तसाच आहे, याच्यामध्ये येणारं जे वेस्ट आहे त्याचं पूर्ण शंभर टक्के इन्सिनरेशन केले जाणार आहे. इमिशनचे जे नॉर्म्स आहेत सगळे सी पी सी बीनं, एम पी सी बीनं किंवा काही युरोपियन एजन्सीनं त्याप्रमाणे त्या नॉर्म्स आपण फॉलोअप करणार आहोत. त्यामुळे हे जे काही प्रश्न आहेत, आता थोडेसे विंड्रो कंपोस्टिंग असेल तर तसं वास येण्याचा थोडा प्रॉब्लेम असतो, पण हे सगळे प्रश्न आपण या माध्यमातून शंभर टक्के सोडवणार आहोत. नागरिकांना त्याचा कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची दक्षता आपण निश्चितच याच्यामध्ये घेतलेली आहे.
सर, एक माझा शेवटचा आता प्रश्न आहे की यावेळेला जो कल्याण dombivli महानगरपालिकेने कराचा आपला अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेला कोणत्याही प्रकारचा करवाढ न करण्याचं धोरण जाहीर केलं होतं, परंतु आत्ताच हा तुम्ही जो व्यवस्थापनचं नवीन काम दिलेलं आहे त्याच्यानंतर काही नागरिकांनी तक्रारी किंवा कल्याण dombivli महापालिकेकडे आमच्याकडेही केलेलं आहे की त्यांच्याकडे टॅक्समध्ये आता वाढवून टॅक्स आलेला आहे जवळपास दीडशे रुपयाचा, तर मग हे नेमकं काय आहे, विरोधाभास काय आहे?
ॲक्च्युली शासनाकडूनच वेगवेगळे सर्क्युलर याच्या बाबतीत झालेले आहेत. S W M user charges आपण त्याला म्हणतो की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटची जी सेवा महापालिकेकडून दिली जाते किंवा काही अर्बन लोकल बॉडीजकडून दिली जाते, तर ते देण्यासाठी युजर चार्जेस आकारले जातात. युजर चार्जेस कशासाठी असतात की ती सेवा सक्षमपणे उभी राहिली पाहिजे, चांगल्या दर्जाच्या सेवा याच्या माध्यमातून आपल्याला नागरिकांना देता आल्या पाहिजे. आणि ह्या युजर चार्जेसमधून हे जे काही एस डब्ल्यू एमचे प्रोसेसिंगचे जे काही चार्जेस असतील, ते संपूर्ण कलेक्शन ट्रान्सपोर्टेशनची यंत्रणेचे चार्जेस असतील, हे या युजर चार्जेसमधून भागवणं अभिप्रेत आहे. हा, त्यामुळं जर आपल्याला चांगल्या दर्जाच्या सोयी सुविधा द्यायच्या असतील, मी आता जसं म्हटल्याप्रमाणे कॉम्प्रेस्ड बायोगॅसचा आपल्याकडे प्लांट येतो, वेस्ट टू एनर्जीचा येतोय, आता कलेक्शन ट्रान्सपोर्टेशन मी म्हटल्याप्रमाणे स्कोप ऑफ वर्क आपण खूप मोठ्या प्रमाणात वाढवला आहे आणि पुढील एक दोन तीन चार महिन्यामध्ये आपल्याला नागरिकांना या सगळ्या सोयी सुविधा द्यायच्या आहेत आणि याच्याकडून शासनाकडून याच्यासाठी स्वतंत्र फंड आपल्याला मिळत, कारण जे O N M O N एमची जी कॉस्ट असते म्हणजे रनिंग करण्यासाठी प्लांट, ते स्वतंत्र आपल्याला कॉर्पोरेशनच्या माध्यमातूनच करावी लागते. आणि चांगल्या आणि दर्जेदार जर सेवा द्यायच्या असतील नागरिकांना तर हे करणं क्रमप्राप्त आहे. आणि हे आपण वाढ केली अगदी थोडी आहे. आपण जर टोटल विचार केला या सगळ्यांसाठी येणारा खर्च आणि प्राप्त होणारी रक्कम याच्यामध्ये तफावत असते मोठ्या प्रमाणात. तरी नागरिकांच्याकडून आपण चांगल्या आणि दर्जेदार सेवा देण्यासाठी या काही छोट्या गोष्टी आहेत त्या आपण याच्यामध्ये करतो.
सर, एक मध्ये प्रश्न राहिला की अ, ही प्रोसेसिंग जी आहे किंवा जे प्रोसेसिंग केली जाते ती महापालिका स्वतः का नाही करत? म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे खत निर्मिती किंवा अनेक प्रकल्प करून त्याच्यातनं उत्पन्न पण महापालिकेला मिळू शकतं. तर मग हे महापालिका स्वतः हातात म्हणजे अ, असं म्हणतात की ॲसेट्सला लायबिलिटी म्हणून का दाखवली जाते कल्याण dombivli महापालिकेतर्फे?
जनरली आपण ह्याच्यामधला थोडासा ओव्हरऑल भारतातला एक्सपिरियन्स बघितला तर त्याच्यासाठी एक एक्सपर्टाईज टीम लागते. म्हणजे कुठलाही प्लांट चालवण्यासाठी वेस्ट टू एनर्जी आपण घेतला तर वेस्ट एनर्जी कॅपिटल कॉस्ट खूप मोठ्या प्रमाणात असतो, ओ एन एम मोठ्या प्रमाणात असतो आणि हे सगळं चालवण्यासाठी जी एक्सपर्टाईज यंत्रणा आहे त्याच्यामधले एक्सपर्ट इंजिनियर्स असतील तर तेवढी यंत्रणा महापालिकेकडे नाही आहे. त्यामुळे ओव्हरऑल आपण भारतात सगळीकडेच बघितलं तर वेस्ट टू एनर्जी प्लांट असतील किंवा कॉम्प्रेस्ड बायोगॅसचे प्लांट असतील हे सगळे आउटसोर्स केले जातात. आउटसोर्समध्ये समजा प्रायव्हेट ज्या काही कंपनीज असतील त्यांची एक्सपर्टाईज आपल्याला मिळू शकते, प्लांट व्यवस्थित प्रॉपर रन होतात आणि त्यामधून जे इफेक्टिव्ह आउटपुट असतं ते आउटपुट आपल्याला ह्याच्यामधून मिळतं. महापालिकेत तेवढ्या मोठ्या प्रमाणात एक्सपर्टाईज यंत्रणा, पर्टिक्युलर या फील्डमध्ये काम करणारी यंत्रणा एवढी महापालिकेकडे उपलब्ध नसते. आणि मॅनपॉवर जरी म्हटलं तरी मॅनपॉवर शेवटी जो प्लांट करतो तो जे काही बेसिक लागणारी मॅनपॉवर आहे ती या भागातूनच घेतली जाते. फक्त एक्सपर्टाईज जी यंत्रणा असेल प्लांट रन करण्यासाठी तेवढी हायर केली जाते आणि ती बाहेरून घेतली जाते आणि ते गरजेचंच आहे तो प्लांट इफेक्टिव्ह प्रॉपर चालवण्यासाठी.